आज काय बैठक आयोजित करण्यात आलेली होती, काय विषय होता?
आज भारतीय जनता पक्षाचे आमचे देशाचे महामंत्री शिवप्रकाशजी आज जळगाव, रावेर, त्यानंतर नंदुरबार, धुळे अशा दौऱ्यावर आलेले आहेत आणि त्यांनी सर्व प्रमुख पदाधिकारी जे आहेत, दोन्ही मतदारसंघातले जवळपास शंभर शंभर पदाधिकारी आहेत, त्यांची बैठक या ठिकाणी घेतली. काही मार्गदर्शन, काही आवश्यक सूचना त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आम्हाला या उत्तर महाराष्ट्रात शंभर टक्के निकाल द्यायचा आहे, आठ चार जागा निवडून द्यायच्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा अतिशय चांगला निर्णय, चांगला निकाल, म्हणजे गेल्या वेळापेक्षाही सुद्धा चांगला निकाल आम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे आणि म्हणून त्यासाठी आम्ही संघटनात्मकदृष्ट्या अतिशय बारकाईने लक्ष देऊन त्या ठिकाणी काम करत आहोत आणि म्हणून आजची बैठक ही अतिशय महत्त्वाची होती. हे आजच नाही तर गेले पाच वर्ष आम्ही संघटनेकडे विशेष लक्ष दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी काम सुरू आहे आणि म्हणून आजची बैठक त्यासाठी घेतलेली होती.
महाराष्ट्रात किती जागा येतील असा अंदाज आहे तुमचा?
आज अंदाज सांगणं कठीण आहे, पण मी सांगितलं की मागच्या वेळेचं सुद्धा रेकॉर्ड तुटेल, इतक्या चांगल्या जागा यावेळेला या ठिकाणी निवडून येतील आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के निकाल, शंभर टक्के आठशे आठ जागा या ठिकाणी निवडून येतील.
भाऊ, बारामतीची निवडणूक ही भावनेची का मुद्द्याची असा झाला, असा प्रश्न पडतो जनतेला. एकीकडे रोहित पवार लढताय तर दुसरीकडे शरद पवार आजारी पडून सगळं.
मला वाटतं कधी पावसात ओलं व्हायचं, कधी रडायचं, कधी आजारी पडायचं. आता हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता पवार साहेबांची तब्येत खरं आहे
भाऊ, निवडणुकीमध्ये
कमी जास्त असते, त्यांना त्रासही आहे, मी त्याबद्दल काही बोलणार नाही, त्या तब्येतीबद्दल बोलणं हे उचितही होणार नाही. परंतु रोहित पवार जे वारंवार दोन तीन सभेमध्ये मी बघितलं, काही झालं की लगेच रडायला लागतात. मला वाटतं रडून निवडणुका लढता येणार नाही आणि त्या जिंकता येणार नाही. तुम्ही लोकांना फार वेळ तुम्ही वेडं बनवू शकणार नाही मतदारांना. त्यामुळे मला असं वाटतं की मुद्द्यावर बोला, देशावर बोला, काही कामावर बोला, तर तुम्ही मतं मागा ना. मी बघितलं रोहित पवार वारंवार सभेमध्ये आले की ते डोळे पुसतात, रडतात. पण मला वाटतं भावना विवश असं तुम्हाला चालणार नाही. तुम्ही तरुण आहात, तुमच्या मागे तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे मोठी ताकद आहे तुम्हाला असं वाटतंय, तर तुम्ही मुद्द्यांवर बोला आणि त्यावरच मतं मागा.
भाऊ, आर एस एस आणि
आर एस एस आणि हेमंत करकरेमध्ये संघर्ष होता असं संजय राऊत म्हणतायत.
संजय राऊताच्या जिभेला कुठले हाड नाही, ते काही बोलतील, त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. तिथं काही काढतात, तिथं त्यांना वाटेल ते बोलतात, जे अगदी कोणी स्वप्नातही विचार करू शकत नाही तसंही ते बोलतायत. त्यामुळे त्यांना आम्ही फार महत्त्व देत नाही. आणि मीच नाही, आता जनतासुद्धा किंवा मतदारसुद्धा या राज्यातले त्यांना कोणी महत्त्व देत नाही.
भाऊ, निवडणुकीमध्ये सध्या मराठी वर्सेस गुजराती हा मुद्दा पुन्हा तापलेला आहे. मुनगंटीवारची जी जाहिरात आहे आणि घाटकोपरमध्ये संजय पाटलांचे जे पोस्टर आहे ते वाटण्यास मज्जा मज्जाव करण्यात आला आहे गुजराती सोसायटीमध्ये.
मला असं वाटतं की ही निवडणूक देशाची निवडणूक आहे.
ही देशाला विकसित करण्यासाठी, देशाला महासत्ता करण्यासाठीची निवडणूक आहे आणि सर्व लोकांना माहीत दहा वर्षामध्ये मोदींनी काय काम केलं आहे, काय केलेलं नाही. त्यामुळे आता आपापला स्वार्थ साधण्यासाठी प्रत्येक ठिकाणी लोक मग कोणीतरी समाजाचा आधार घेत आहे, कोणी धर्माचा घेत आहे, कोणी जातीपातीचा घेत आहे. मला वाटतं त्यावर कोणी लोक भुलणार नाहीत, कोणीही त्या पद्धतीने त्या ठिकाणी मतदान इकडे तिकडे करणार नाहीत. लोकांचा विश्वास मोदीजींवर आहे. मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, या देशाला महासत्ता करायचं आहे, विश्वगुरू करायचं आहे आणि त्यासाठी सर्व मतदारांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे कोणी काही म्हटलं, कोणी कोणी म्हणत असेल की मुस्लिम विरुद्ध हिंदू आहे, कोणी म्हणेल मारवाडी विरुद्ध गुजराती आहे, गुजराती विरुद्ध मराठी आहे, मला वाटतं ह्या म्हणण्याला कुठेही अर्थ नाही.
भाऊ, अल्पसंख्याकाचे जे नेते आहेत ना, नसीर खान यांची स्टार अल्पसंख्याकाचे जे नेते नसीर खान यांची स्टार प्रचारक पदाचा जे राजीनामा घेतलेला आहे, वर्षा गायकवाड यांनी पाठिंबा जाहीर केला त्यांना.
हा नाही, मला या बाबतीवर कुठलाही माहिती कोण नसीर खान वगैरे हां
आनंद दिघेंकडून पद घेण्याचा उद्धव ठाकरेंचा दाव होता असं आनंद दिघेंकडून पद घेण्याचा उद्धव ठाकरेंचा दाव होता असा गौप्यस्फोट एकनाथ शिंदेंनी केला आहे.
हां तर मला त्या बाबतीमध्ये काही फार माहिती नाही. एकनाथ शिंदे जर सांगतायत तर त्या बाबतीत काही तथ्य असेल.
हो, नाथाभाऊ रक्षाताईंच्या प्रचारासाठी जिल्हाभरामध्ये फिरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. भाजपमध्ये प्रवेश झालाय का त्यांचा?
नाही, मला या बाबतीमध्ये कुठली माहिती नाही.
पण प्रचार करतायत ते रक्षाताईंचा,
चांगलं आहे.
तुम्हाला माहिती नाही त्याच्याबद्दल?
नाही, या बाबतीत खरंच मला काही माहिती नाही. माहिती मिळाल्यावर मी निश्चित आपल्याशी बोलेल. चाल, आता शेवटचा मुद्दा संपला ना आपला.
भाऊ नाशिक भाऊ नाशिक
शरद पवार आपल्या जिल्ह्यामध्ये तीन शरद पवारांच्या तीन सभा जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत.
आ हो,
मुक्ताईनगरमध्ये तर लाखाचा लीड घेणार असं रोहिणीताईंनी पण म्हटलेलं आहे.
कोणी म्हटलं?
रोहिणीताईंनी.
ठीक आहे ना. मला वाटतं ज्यांनी त्यांनी आपापल्या पक्षाचा प्रचार करावा, सांगावं कोण किती. पण मला असं वाटतं की आता घोडा मैदान समोर आहे, कोणी किती म्हटलं काही म्हटलं तरी आता तेरा तारखेला मतदान आहे, चार तारखेला मतमोजणी होईल. त्यावेळेला सगळ्यांचे अंदाज कोणाचा फोल आहे आणि कोणाचा खरा आहे ते आपल्या समोर येईल.
कोणाकोणाच्या सभा होत आहेत जिल्ह्यामध्ये आपल्या नेत्यांच्या?
जिल्ह्यामध्ये एक खरं म्हणजे अमित भाईंची सभा आली होती, पण ती थोडी आता मागे पुढे चाललेली आहे. गडकरी साहेब या ठिकाणी येणार आहेत, देवेंद्रजी या ठिकाणी येणार आहेत. आमचा प्रयत्न आहे सी एम साहेबांनी या ठिकाणी यावं असा आमचा प्रयत्न आहे. अजितदादांनाही मी म्हणतोय. पण मला वाटतं बहुतांशी या दोन तीन दिवसामध्ये, तीन चार दिवसामध्ये या सगळ्या सभा या ठिकाणी होतील.
शरद पवार जळगाव दौऱ्यावर असताना यांनी मोदींवर टीका केली होती की नरेंद्र मोदींनी किती कुटुंबे आतापर्यंत सांभाळली.
मला वाटतं आता हे त्यांचं कामच आहे टीका टिप्पणी करणं. आता प्रत्येक टीकेला उत्तर देणं हे काही आपल्यासाठी काही आपल्याला आवश्यक नाही आहे. त्याचं उत्तर आता लोक, जनता, मतदारच त्यांना देतील, कोणी काय सांभाळलं कोणी काय नाही सांभाळलं. म्हणून मला वाटतं की या विषयावर न बोललेलं बरं.
भाऊ उद्धव ठाकरेंची तोफ या ठिकाणी धरणार आहे, शिवतीर्थ मैदानावर सभा आहे त्यांची वाली उद्या.
चांगलं आहे ना, मग त्यांनी यावं ना. उद्धवजींनी त्यांचे कॅन्डिडेट या ठिकाणी आहेत, त्यांनी यावं या ठिकाणी, त्याचा प्रचार करावा. आणि सगळ्याच नेते जे आहेत, मला वाटतं सगळ्याच पक्ष नेते हे या ठिकाणी येत आहेत, प्रचार करतायत, आपलं म्हणणं लोकांसमोर मांडतायत, आपले विचार मांडतायत, त्यांनी मांडावेत. पण इथली जनता कुठेही अशा गोष्टीला भुलणार नाही. लोकांनी ठरवलेलं आहे की मतदान कमळाच्या फुलावर ज्या ठिकाणी करायचं आहे, भाजपलाच द्यायचं आहे आणि मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा भरघोस मतांनी, आपण बघितलं गेल्या वेळी सुद्धा साठ साठ टक्क्याच्या वर मतदान या दोन्ही मतदारसंघातून भाजपला या ठिकाणी होतं आणि यावेळेला त्याच्याही पुढे जाऊन ते रेकॉर्ड आम्ही तोडणार आहोत.
करण पवारांनी म्हटलंय, भाऊ शेवटचा प्रश्न, करण पवारांनी म्हटलेला आहे की लोकांची साथ आहे, मात्र निवडणूक अधिकाऱ्यांची पण साथ असेल तर आम्ही जिंकू शकतो.
भाऊ भाऊ
ईव्हीएम घोटाळ्याच्या संदर्भात म्हणतात.
मला असं वाटतं की काही आरोप करायचे, ई व्ही एम घोटाळा नाही झाला तर मी निवडून येईल, अधिकाऱ्यांनी आमच्या बाजूने वागले तर मी निवडून येईल, या म्हणण्याला कुठलंही तथ्य नाही, आधार नाही आहे. असं कोणी बोलूही नाही की ई व्ही एम मशीन आमच्या बाजूने असलं तर आम्ही निवडून येऊ. आता तुम्ही तुम्हाला तुमची हार आधीच दिसते मला असं वाटतं आणि म्हणून तुम्ही आता पळवाट काढताय की ई व्ही एम मशीन आमच्या बाजूने असलं तर आम्ही निवडून येऊ. मला वाटतं देशभरातल्या निवडणुका आहेत, सुप्रीम कोर्टाने जर शिक्कामोर्तब केलेला आहे, असं ई व्ही एम मशीन जर मॅनेज करून जर निवडणुका जिंकता आल्या असत्या तर कशाला एवढं खटाटोपट सभा घेत बसत असतो कोणी. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही आता उमेदवार आहात, तुम्ही आता तुमचं काम करा, तुमचे विचार पटवा, लोकांना सांगा काय असेल असेल ते, त्यावर मतं मागा. ई व्ही एम मशीन जर चांगलं असलं आणि अधिकारी आमच्या बाजूला असलं तर आम्ही निवडून येऊ आणि पडलो तर मग ते आमच्या विरोधात होते. मला वाटतं असं रडगाणं तुम्ही गाऊ नका.
भाऊ, नाशिक महानगरपालिका मध्ये भूसंपादक भूसंपादनामध्ये आठशे कोटींचा घोटाळा केल्याचं म्हटलं गेलं बिल्डरांच्या माध्यमातून आणि मर्जीतल्या बिल्डरांना ते भूसंपादन देण्यात आलेलं आहे असं म्हटलं गेलं.
नाशिकच्या माग संजय राऊतांनी टीका केली.
नाही, मला या बाबतीमध्ये काही नाही. आता मी तरी पालकमंत्री पण नाही, पाच वर्ष झाले, त्यामुळे मला तिथली काही माहिती नाही आपण काय म्हणताय.
भाऊ उद्धव ठाकरे म्हणतायत की नरेंद्र मोदी दुर्दैवाने पंतप्रधान आहे, तुम्ही शरीफच्या वाढदिवसाला केक खायला तिकडे गेला होता, असा टीका त्यांनी.
आता उद्धव ठाकरेंना म्हणा, तुम्ही किती वर्ष आमच्यासोबत होते, मग त्यावेळेला तुम्हाला का नाही सुचलं? तेव्हा तुम्हाला गोड वाटत होतं का सगळं? हां, म्हणजे आता विरोधात गेले म्हणून काही बोलावं, दुर्दैवाने आहे सुद्धा. त्यावेळेला तर तुम्ही केवढं कौतुक करत होते आणि आमच्या भरोश्यावर तुमच्या अठरा अठरा जागा आल्या होत्या निवडून. खासदार कोणाच्या भरोश्यावर आले होते? पंचावन्न आमदार कोणाच्या भरोश्यावर आले तुमचे? नाही तर आले असते का पंधरा तरी? हे त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. त्यावेळेला तोंड म्हणून कौतुक करावं आणि आता लोकांनीच आपल्याला बाहेर काढलं पक्षातून आपल्या, तर आमच्यावर टीका करावी तर कितपत योग्य आहे?
भाऊ, मुंबईमध्ये एका
गुजरातच्या चोरांनी शिवसेना फोडण्याचा प्रयत्न केलाय.
चला, मला वाटतं
भाऊ भाऊ एका.
आम्ही काम प्रामाणिक करू, ते विधानसभेत करू नको करू.
नक्की आम्ही सगळे सोबत आहोत. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई, आम्ही सगळे सगळे पक्ष, मनसे, आम्ही सगळे सोबत आहोत. या निवडणुका आम्ही एक जताने एकमताने निवडणूक लढवत आहोत, एक दिलाने लढवत आहोत. पुढच्या विधानसभा निवडणुका आम्ही अतिशय ताकदीने आणि शंभर टक्के, आता तर यावेळेला फक्त एकच आमदार रावेरचा काँग्रेसचा आहे, पण तोही आम्ही शिल्लक ठेवणार नाही. शंभर टक्के जागा या महायुतीचा विधानसभेला निवडून येतील.